सर्वांना नमस्कार. बार्शी शहरामध्ये येऊन मला जवळपास दहा दिवस झाले. मी तुमच्या शहरामध्ये जॉईन झाल्यानंतर हा माझा पहिलाच कार्यक्रम आहे आणि मला आनंद होत आहे की की अतिशय चांगल्या कार्यक्रमाला माझी उपस्थिती लाभलेली आहे. कारण समाजामध्ये बरेच गरजवंत विद्यार्थी असतात, त्यांना फुल नाही फुलाची पाकळी, खारीचा वाटा काहीतरी मदत केली तर त्यांना सुद्धा प्रेरणा येते, त्यांना सुद्धा उत्साह येतो आणि आपल्याला आपल्या समाजातले कोणीतरी कौतुक करणारे आहेत, कोणीतरी आपल्याला पाठराखण करणार आहेत, मदत करणार आहेत, ही भावना त्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होते. आणि ज्यांना भविष्यामध्ये काही करायची इच्छा असते असे विद्यार्थी आणखी जोमानं अभ्यास करून, आणखी जोमानं प्रयत्न करून चव्हाण साहेबासारखे, आमच्यासारखे युपीएससी, एमपीएससी परीक्षा पास करून अधिकारी बनू शकतात, त्यांना ती प्रेरणा मिळते. तर अतिशय स्तुत्य असा उपक्रम ह्या वीरशैव लिंगायत समाजाने या ठिकाणी राबवलेला आहे. त्यांचं कार्य रेणके आप्पांनी त्यांच्या प्रस्तावनामध्ये सांगितलेलं आहे की फक्त हाच कार्यक्रम म्हणून नाही तर कोरोना काळामध्ये किंवा इतर काळामध्ये त्यांनी बरेच असे समाजाला हिताचे असे उपक्रम राबवले आहेत. रक्तदान शिबिर असेल किंवा अन्नधान्याचा पुरवठा असेल. खरंच तुमच्या संघटनेचं कार्य अतिशय कौतुकास्पद असं आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हा याच्यासाठी असतो की त्यांनी केलेल्या कष्टाचं कौतुक आपल्याच लोकांनी केल्यानंतर त्यांना पुढं आणखी झेप मारण्याची क्षमता येत असते, शक्ती मिळत असते आणि प्रेरणा मिळत असते. तर सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, हे युग आता स्पर्धेचं युग आहे. जागा एक असेल तर अर्ज जवळपास एक हजार येतात, त्या प्रमाणात येतात. जागा दहा असतील तर अर्ज दहा हजार येणार आणि त्याच्यानंतर एकाच दहा याप्रमाणे दहा जागेसाठी शंभर जणांना मग परीक्षेसाठी म्हणा किंवा इंटरव्ह्यूसाठी बोलवणार आणि त्यातल्या फक्त दहा जणांची निवड होणार. मग असं आहे का की ज्यांना पद मिळत नाही किंवा ज्यांना नोकरी लागत नाही ते हुशार नाहीत, असं होतं का? असं अजिबात नसतं. एक उदाहरण सांगतो मी. एका नोकरीसाठी नव्याण्णव टक्के मार्क घेतले, तो त्याला ती नोकरी मिळाली, परंतु त्याच्यानंतरचा त्याला सत्त्याण्णव टक्के मार्क आहे परंतु त्याला नोकरी मिळाली नाही. याचा अर्थ तो हुशार नाही असा होतो का? नाही होत. तो पण हुशार असतो, परंतु लोकसंख्या पण भरपूर वाढत आहे, स्पर्धा भरपूर वाढत आहे, त्याच्यामुळं काही जणांना नोकरी लागू शकते, काही जणांना लागू शकत नाही. मग नोकरी लागलं म्हणजे आयुष्य संपलं असं आहे का? अजिबात नाही. आपल्या समाजामध्ये बघतो आपण, आपल्या गावामध्ये बघतो, ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी बघतो, बरेच व्यक्ती स्वतःचा व्यवसाय, कापड दुकान असेल किंवा दुसरा कोणता व्यवसाय असेल, त्याच्या माध्यमातून आपलं उदरनिर्वाह चालवतात, चांगले पैसे मिळवतात. वडापावचे गाडेवाले सुद्धा दिवसाला दहा हजार पंधरा हजाराचा त्यांचा गल्ला आहे. असे सुद्धा म्हणजे कष्ट करणाऱ्याला काही कमी नाही. त्याच्यामुळं हे सांगायचा उद्देश असा आहे की जे गुणवंत विद्यार्थी आहेत, भविष्यामध्ये जरी त्यांना एखादी नोकरी नाही मिळाली, जरी स्पर्धा परीक्षेत त्यांना अपयश मिळालं, तरी खचून न जाता आपल्या अवतीभोवती जे यशस्वी झालेले व्यक्ती आहेत, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. आपण म्हणतो ना, अमुक अमुक त्याच्याकडे काहीच नव्हतं, त्याला राहण्यासाठी घर नव्हतं ना खायला काय भेटत नव्हतं, तरी पण आज तो फॉर्च्युनर मध्ये फिरत आहे किंवा आज तो ऑडी गाडीमध्ये फिरत आहे, त्याचा तीन मजली चार मजली बंगला आहे. अशा आपण आपल्याच अवतीभोवतीच्या लोकांच्या गप्पा ऐकत असतो, तर त्याच्यातून आपण बोध घ्यायचा. आपण सुद्धा नोकरी नाही मिळाली तरी आपण दुसऱ्या व्यवसायामध्ये किंवा दुसऱ्या क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक करू शकतो. खचून न जाता आत्मविश्वासानं प्रत्येक परिस्थितीला जर तुम्ही तोंड दिलं, नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. यशस्वी होण्यासाठी माझा एक साधा आणि सोपा नियम आहे, प्रत्येकानं स्वयं शिस्तीत असलं पाहिजे, स्वतःची शिस्त स्वतःला असली पाहिजे. चांगलं काय वाईट काय हे प्रत्येकाला कळतं. मग आपण वाईट काय करायचं नाही, चांगलंच फक्त करायचं आणि चांगलं करून आपल्या आईवडिलांनी जे कष्ट केलेलं आहे, या कष्टातून त्यांनी आपल्याला शिकवलं आहे आणि त्याची जाणीव ठेवून आपण वाईट मार्गाला न लागता चांगल्या चांगला विचार करून चांगला दृष्टिकोन ठेवून त्या दृष्टीनं प्रयत्न करणे हे आपल्या हातामध्ये असतं. त्याच्यामुळं स्वयंशिस्त असणं खूप गरजेचं आहे. जेवढं तुम्ही स्वतः शिस्त स्वतःच्या अंगी बनवाल तेवढं तुम्ही यशस्वी व्हाल.